डिजिटल वर्ल्ड साक्षरता अभियान महाराष्ट्र आणि माहीन काॅम्प्यूटर काॅलेज ऑफ एज्युकेशन, नवापूर, जिल्हा नंदुरबार तर्फे कॉम्प्युटर प्रशिक्षण प्रवेश पूर्व परीक्षा संपन्न झाली असून परीक्षा माहीन काॅम्प्यूटर काॅलेज ऑफ एज्युकेशनतर्फे प्रवेशपूर्व परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. संगणक साक्षरता अभियान महाराष्ट्रातर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी संगणक शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन करण्यात येतं. या योजनेअंतर्गत नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील माहीम काॅम्प्यूटर काॅलेज ऑफ एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने श्री शिवाजी हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय, नवापूर येथे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये 960 विद्यार्थी सहभागी झाले होते. या माध्यमातून विद्यार्थ्यांना महागडे संगणक प्रशिक्षण मोफत किंवा अल्प शुल्कामध्ये शिकण्याची संधी चालून आली आहे. या परीक्षेसाठी डिजिटल वर्ल्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गणेश ढवळे sir, team leader Shri Gajanan Wazire sir, assistant team leader Shivam Gadge sir, Ashish Wakode sir, Prajnavant Sadashiv sir, Himanshu Sonawane sir, Shaikh Shahrukh Shaikh या सर्व टीमचे सहकार्य लाभले. मुख्यतः माहीम कम्प्युटर कॉलेज एज्युकेशनचे संस्थापक सैफुल्ला पठाण आणि त्यांच्या सर्व टीमचे सहकार्य लाभले आणि विशेष म्हणजे शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य आणि शिक्षक वर्ग या सर्वांचे खूप मोलाचे सहकार्य लाभले. श्री शिवाजी हायस्कूल येथे सकाळी 10:30 पासून परीक्षार्थींचे आगमन होत असताना बरोबर 11 वाजता पूर्व परीक्षा सुरू होत दुपारी ठीक 12 वाजता पेपर संपल्याची बेल वाजवण्यात आली आहे. या प्रवेशपूर्व परीक्षेला विद्यार्थ्यांची एकच गर्दी झालेली दिसून आली आहे. तसेच पालकांची उपस्थिती होती. श्री शिवाजी हायस्कूल येथे झालेली प्रवेशपूर्व परीक्षेची नवापूर तालुक्यामध्ये एकच चर्चा सुरू असून होतकरू विद्यार्थी घडवण्यासाठी डिजिटल वर्ल्ड साक्षरता अभियान महाराष्ट्र राज्य आणि माहीन काॅम्प्यूटर काॅलेज ऑफ एज्युकेशन या संस्थेचे कौतुक होत आहे. आपली सामाजिक बांधिलकी जोपासत विद्यार्थ्यांचा उज्ज्वल भविष्य पाहणाऱ्या संस्थेचं कार्य खरोखरच वाखाणण्याजोगं आहे. नवापूर हा मागास तालुका असून विद्यार्थ्यांचा भविष्याच्या दृष्टीनं संस्थेने उचललेले पाऊल आगामी नवापूर तालुक्याच्या संगणक युगाचा प्रारंभ गणला जाईल.
Saifullah Khan, Mahim college of computer education येथील डिजिटल इंडिया साक्षरता अभियान यांच्यामार्फत जी परीक्षा घेण्यात आली, त्यांच्याकडून 852 विद्यार्थी असे बसलेले आहेत आणि साक्षरताची, संगणक साक्षरतेची खूप जास्त गरज आहे, कारण याच्यापुढे नीट एक्झाम, जेवढे नीट, IIBF, JEE आणि पुढे शिकण्यासाठी पोरांना जेवढे पण एक्झाम आहे, कॅफ सिस्टम येणार आहे, त्यामुळे संगणक साक्षरतेची खूप जास्त आवश्यकता आहे. म्हणून आम्ही हा एक्झाम घेतलेली आहे आणि शहरात, आमच्या तालुक्यात, आदिवासी तालुक्यात आदिवासी विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांनी संगणकाचं ज्ञान घेऊन पुढे जावा या हेतूने आम्ही ही परीक्षा घेतलेली आहे. आणि त्यासाठी आम्हाला माननीय हरीश पाटील सर, श्री शिवाजी हायस्कूल यांनी स्कूल उपलब्ध करून दिली आणि जेवढे पण आमचे स्टाफ आहे, एकूण 12 पर्यवेक्षकांनी खूप परिश्रम घेतला, त्यामुळे ही परीक्षा सक्सेसफुली पूर्ण झालेली आहे. तरी मी पालकांना असे आवाहन करतो आणि गावातल्या सर्वांना, नागरिकांना आवाहन करतो की आपल्या मुलांना कॉम्प्युटरसाठी आपण साक्षर करावे. यापुढे कॉम्प्युटर युगच आहे आणि सर्व एक्झाम पूर्ण कॅप्स होणार आहे, computer aided paperless examination system. त्यासाठी दिल्ली नायलेट जे आपल्या माहीन कॉलेज ऑफ कॉम्प्युटर एज्युकेशन आपण अधिकृत आहे, त्यांच्याकडून CCC आणि DSC असे कोर्स चालवतो. त्यासाठी अपार IDमध्ये 3 मार्क्स या कोर्सचे गव्हर्नमेंटकडून उपलब्ध होणार आहे. त्याच्या पोरांना पुढे खूप फायदा होणार आहे. म्हणून सर्वांनी कॉम्प्युटरसाठी शिकण्यासाठी आपल्या पोरांना उत्साहित करावे अशी मी सर्व नवापूरवासियांना आवाहन करतो.
अंतर्गत आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांच्या कॉम्प्युटर प्रशिक्षणासाठी मुलांना अवेअरनेस वाढवण्यासाठी काम करतो की जे कॉम्प्युटर प्रशिक्षणाबद्दल मुलांचा अवेअरनेस वाढवून त्यांना कमीत कमी फीजमध्ये किंवा मोफतमध्ये हे कॉम्प्युटर कोर्सेस शिकता यावे यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर काम करतो आणि दिल्ली नायलेटद्वारे आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व ज्या शाखा आहेत त्या ब्रँचेसचं ॲडमिशनचं हे आम्ही काम करतो. यासाठी सुद्धा आम्ही इथं आज नवापूरमध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये माहीन कॉम्प्युटर इथे माहीन कॉम्प्युटर कॉलेज ऑफ एज्युकेशन इथे आलेलो आहोत आणि सध्या नवापूरमध्ये आम्ही जी परीक्षा घेतली यामध्ये खूप मुलांनी चांगला प्रतिसाद दिला. याबद्दल म्हणजे सर्वांचे मनापासून आम्ही आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांनी सर्व चांगलं सहकार्य केलं. आणि जवळपास आता इथे 830 मुलांनी परीक्षा दिलेली आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला आलेला आहे.
830 मुलं.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नवापूर, नंदुरबार.